हॅलो, नमस्ते, नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनल sonali lifestyleमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर जस्ट मी स्कूलमधून आता आलेले आहे आणि आज खरंच खूप ऊन पण आहे आणि ढगाळ वातावरण पण मध्ये मध्ये होतं आहे. अक्षरशः बापरे, गरम पण होतं, थंडी पण वाजते आणि जॅकेट वगैरे काही घातलं नाही का खूप थंड लागतं आणि जॅकेट घातलं का गरम होतं, उलटंच आहे सर्व. तर आद्विकला तर थोडं बरं आहे आणि मी त्याला काय केलेलं, खोकला जास्त येत होता म्हणून मग डायरेक्ट अद्रकचा रस काढून त्यात मध मिक्स करून त्याला पाजलं, तर त्याने बऱ्यापैकी त्याला फरक पडला. आता तो झोपलेला आहे, तो उठेल थोड्या वेळाने, त्याला खाऊ घालेल उठल्यावरती. तर असं आहे. तर असं बघते आता काय काय. काल तर मशीन लावलं, तर आज नाही लावणार मशीन मी. बाकीची घरातली कामं आहे ती करते आणि थोडंसं माझी कामं आहे पेंडिंग स्कूलची, तर ती मला करायची आहे. तर चला मग चेंज वगैरे करते आणि बोलते तुमच्याशी.
तर आद्विक ना झोपला आणि त्याला बरं नाही वाटलं की मला नाही चांगलं वाटत, कारण की त्याची मस्ती, त्याची बडबड आणि तो ना बरं नाही वाटलं की एकदम शांत असतो, तो काहीच बोलत नाही, जेवण पण करत नाही. अक्षरशः त्याला इतकं फोर्स करावं लागतं. मग आणि मुलं घरात आजारी पडली की खरंच नाही चांगलं वाटत. आणि माझा आदू आज त्याला खूप ताप पण होतं 2 दिवस, तरी आज बऱ्यापैकी चांगलं वाटतंय त्याला. तर तो झोपलेला आहे, झोपल्यावर आता बरं वाटेल त्याला जरा, झोपलं तर कसं रिलॅक्स थोडंसं. आणि मग त्याला काहीतरी खायला दिलं उठल्यावर. तर मी पटकन मग घरातली कामं आवरून घेते. मग तर कसं त्याची बडबड किंवा काही ना काही थोडंफार राहतं, मग मला चांगलं वाटतं. आणि आज काही जास्त कामं नाही मला, तर फक्त भांडे वगैरे थोडं घरातली क्लिनिंग तेवढंच काम आहे. बाकी तर सर्व मी आवरून घेतलेलं होतं ते आधीच. आणि रोज मी बेसिंग खरंच आपलं किचन ओट्याचं दोन्ही टाईम बेसिंग मी वॉश करत असते, दुपारी आणि एक संध्याकाळी घासून घेत असते. नाहीतर मग खरंच ते लवकर खराब होतात आणि खूप हे होतात, वास पण येतो तुम्हाला सांगते. जर ड्रेनेज जर खूप घाण झाला ना तर खरंच तिथून वास पण यायला लागला, म्हणून आपण स्वच्छ ठेवायचं ते. आणि माझी तर खूप सवय ती असते आणि मी गरम पाणी पण ओतते आणि कधीच मग जास्तीचं खराब होत नाही. बाय चान्स कधीतरी होतं, नाहीतर मग क्लीन करत असते मी. तर इथं मी सर्व किचन ओटा पुसून घेते. आता सर्व आवरून झालं. बॉटल पण आद्विकची दोन्ही टाईम मी म्हणजे वॉश करून ठेवते दोघांच्या पण बॉटल्स. तर चला बोलते मी नंतर आता.
ह्या टायमाला गरम राहतात का? ब्लॅक टी रेडी झालेली आहे.
तर इथं ब्लॅक टी माझी रेडी झाली, बाबांना दिलं. बाबा पण ब्लॅक टीच घेता आणि मी पण. तर मस्त चहा पिता पिता काही गोष्टींचा विचार करते. संध्याकाळचा स्वयंपाक, परत मला ना अजून हळदी कुंकूला पण जायचं आहे, साडी नेसायची का ड्रेस बघेल. मला ना खूप कंटाळा आला आज, तर बघेन आता साडी नाही नाही तर ड्रेस आता बघेल. आता बाकीच्या काय ठरवतात त्याच्यानुसार मग बघणार, कारण की रोज ऑलरेडी साडी नेसली जाते सकाळच्या वेळेस आणि नंतर मग कंटाळा येतो मला पण. तर बघते आता मला पण जर झालं माझं सर्व उरकून, आद्विकचं झालं आवरून, तर करेन मग साडी मी नेसेन.
तर
नंतर थोडंसं आराम केला, आद्विकला थोडं खायला दिलं आणि बसले TV बघत मस्त. आणि मला आता हळदी कुंकूला पण जायचं आहे, हळदी कुंकू आहे. तर स्वयंपाक आधी बनवून घेते. आता इथं भाकरी टाकून घेते, 2-3 भाकरी करणार आहे, 3 भाकरी, बाकी 3-4 चपात्या. तर असं करणारी भाकरी पटकन पटापट टाकून घेते मी आणि बोलते नंतर तुमच्याशी. चला. आणि आद्विकला जरा थोडं बरं वाटतंय. अद्रकचं त्याला दिलं होतं रस मी, अद्रक आणि खोकल्यासाठी खूप चांगलं आहे. जर तुमच्या खरंच मुलांना खोकला कफ जास्त झाली असतील ना तर नक्की अद्रकचं रस करायचं आणि मध टाकून त्याला मिक्स करून चमच्याने देऊन द्यायचं थोडं 3-4 वेळेस दिवसातून, 2-3 थोडं थोडं नॉर्मली द्यायचं. तर चला मी पटकन भाकरी बनवते. आणि मला पण हळदी कुंकूचं ठेवायचं आहे, तर बघते तर कोणत्या दिवशी ठेवता येईल मला. सुट्टीच्याच दिवशी बघते मी एखाद्या. आधीचं बोरनान पण शेवटचं आहे, तर ते बोरनान पण करणार आहे मी. तीनच भाकरी करते छोट्या छोट्या.
जेवायला
तर माझ्या भाकरी होत आल्या. मी भाकरी 3च टाकणार आहे, कारण की 2-3 चपात्या पण पडलेल्या आहे. आणि इथं भाकरी छान मस्त भाकरी बाजरीच्या करते आणि पातळ करते, एकदम पातळ आणि टम फुगलेल्या असतात अशा माझ्या बाजरीच्या भाकरी. इथं पाहू शकता किती छान टम फुगलेली आहे. आणि मला पहिले तुम्हाला सांगते भाकरचं म्हणजे काहीच येत नव्हतं, पण आज छानशा भाकरी तर मला खूप आनंद होतो भाकरी करताना, मला आवडतात.
आणि पोळ्यांचं नुसतं लाटायचं, मळायचं पीठ हे पटापट होतात, म्हणून मला भाकरी करायला फार आवडतात. आणि तुम्ही पाहू शकता किती छान फुगले मस्त. तुम्हाला दाखवते मी सर्व भाकरी झालेल्या.
छान शट्टम भाकरी अशा माझ्या फुगता मस्त. आणि पाहू शकता भाकरी किती छान आल्यात माझ्या. तर मी अगदी सिंपल पद्धतीने अंड्याची भाजी बनवणारे, पटकन होते आणि जास्त मसाला नाही. तर मी आज याच्यामध्ये घेतला आहे 4-5 लसूणच्या कांड्या, अद्रक घेतलेला आहे, कोथिंबीर आणि याच्यामध्ये लाल तिखट, हळद, गरम मसाला असं ॲड करणार आहे. तर मसाल्यातल्या डब्यातलं संपून गेलं, बाकीचं तर थोडंसं घेऊन घेते मी. लाल तिखट आणि मी हा लाल तिखट आहे ना राजरत्न अंबारीचं होतं आणि हे ना नंतर याचं अंबारीचं काय वाटतं दुसरं चेंज झालं, म्हटलं चला तर वापरून घेऊ हे. आणि गरम मसाला शुभमचं. थोडीशी हळद घेणार आहे आणि मी कढीपत्ता पावडर करून ठेवली होती, तर ती कढीपत्ता पावडर टाकते. त्याच्यानंतर टाकते गरम मसाला, नंतर टाकते लाल तिखट, आपल्याला जसं तिखट हवं तसं. तर मी 1 आणि अर्धा चमचा घेते, कारण जास्त तिखट आहे हा लाल तिखट. याला चांगलं तर कुटून घेते.
मी काय बनवते?
बंद कर. दीदी खाऊन झाल्यानंतर ह्याच्या चटण्या उरलेल्या का फ्रीजमध्ये ठेवते ग? चटण्या असं उरलेल्या फ्रीजमध्ये नाही ठेवायच्या. तर अगदी सोपी पद्धत आहे, पटकन होते. आणि जेव्हा आपल्याला खूप पटकन काही गडबड असेल किंवा आता खूप भूक लागली, फास्ट क्विकली करायचं, तर त्याच्यासाठी मी आज ही रेसिपी शेअर करते तुमच्यासोबत. तेल टाकलं तर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आपण सर्व खलबत्त्यामध्ये कुटून घेतलं, ते सर्व तेलामध्ये टाकायचं आहे.
आणि कधी कधी ना आपण बघा ऑफिसला किंवा घरी आल्यानंतर वेळ नसतो आपल्याकडे आणि मग कंटाळाही येतो. मग आपलं कांदा भाजा, खोबरं भाजा, ते कुटा, ह्याला ना अजिबात इच्छा नसते. तर अशा वेळी ही रेसिपी करायची आणि मी अशा वेळीच करत असते. खूप कधी कधी मसाला करण्याचा कंटाळा, म्हणून हे सर्व असं कुटून घेणार. त्याच्यानंतर मग मी तुम्ही ना याच्यामध्ये मी हे तर हे 5 धान्य याच्यात बाजरीचं पीठ, बाजरी, डाळ, तांदूळ, काय हे सर्व केसरचं पीठ केलं. म्हणजे आपण ज्या मसाल्याच्या भाज्या करतो ना त्याच्यासाठी हे पीठ करून ठेवलेलं असतं, म्हणजे क्विकली होतं. तर हे माझ्या सासूबाईंनी तयार करून दिलेलं आहे. तर हे टाकणार तुम्ही चणे असतं ना आपले फुटाणे, त्याची पण पावडर करून ते टाकू शकता किंवा थोडंसं बाजरीचं पीठ भाजून त्याला पण मस्त टाकू शकता याच्यामध्ये. आणि तरी ग्रेव्ही मसाला मी थोडासा ॲड करेन, संपलाच आहे तो, मी ना थोडं थोडं यूज करत राहते, तर संपला थोडासा होता तो टाकून दिला मी. आता जेवढा रस्सा हवा ना तेवढा आपण पाणी टाकायचं आहे, तेवढा रस्सा करायचा आहे. तर <coughs> आता याच्यात मीठ घालू आपण. तर याला उकळी आली की अंडे फोडून डिरेक्टली टाकायचे आणि ते अंडे हलवायचे नाही, तसेच ठेवायचे. ते बरोबर असे छान असे होऊन जातात आणि खूप भारी भाजी लागते. तर मी तुम्हाला दाखवेल मी फोडून टाकेल तेव्हा. आता इकडं ठेवून घेते पटकन.
तर आता हे उकळी आली ना तर असे अंडे सोडून द्यायचे आणि एकदम हलवायचं नाही त्यांना. आपल्या किती जणांसाठी किती अंडे टाकायचे ना ते आपल्यावर डिपेंड आहे. आणि वेगवेगळ्या ठिकाणी अंदाज करून असं सोडायचे. बस अशी आता उकळू द्यायची, भाजीला हलवायचं अजिबात नाही. भाजी रेडी झालेली आहे. मी गॅस बंद करते, तुम्हाला दाखवते. असं छान हे बघा, असं ह्या पद्धतीने अंडे होऊन जातात. या पद्धतीने अशी अंड्याची भाजी आपली रेडी झालेली आहे. कुंकूला तर मी हा ड्रेस वेअर केलेला आहे. मस्त ड्रेसेस वेअर केलं, साडी काही नेसली नाही. म्हटलं जाऊ दे, साडी ना खूप कंटाळा आला आता नेसायचा, म्हणून ड्रेस वेअर केला. तर चला निघते आणि बोलते तुमच्याशी. काय करताय बघा, रेडी का चॉकलेट उचलायला? का रे तो बघ, ते आजूला तर फार उचलून घेशील तू.
त्याला किट्टूला वडीत उचलून घे. सियाचं तर जमू दे ना, कुणाचं जमू दे.
दोघांना.
सोना संग.
आदू आदू काय आहे?
किट्टीला तर आदर वडीत आणते, ते तर आदू आहे. माझ्या बाळाला कळणार झालं घ्यायचं.
आवाज बंद कर, आवाज बंद कर.
तो लहानच आहे ना, एकच भेटलं ते खायला लागलं. बबी काय करतं गं सोनं? खाली बस. त्यांनी.
मारते. जा तिथं बस. पिटू पैसे बस.
थांब जरा, थांब.
छोट्याच नाही ते मोठ्याच आहे.
थांब जरा.
आई हळदी कुंकू
तिथं बस जा आहे.
हो, मग तेच म्हणलं, हे गावठी आहेत ना?
तो इथं आहे पोर.
आम्ही रोज खातो.
तू इथं बस बरं शांत. चल तिथं.
त्यांचं नाव सगळ्या पंच बोलले ते म्हणून म्हटले जाऊ.
नाही सांग.
मग कोण राहते का ते आजी?
आता दोन ग्रुप करा, असा आणि असा.
ज्याच्या घरी प्रोग्राम आहे ना, ज्याच्या घरी प्रोग्राम आहे ते घेत आधी.
आजी नाव सांगायचं. काकी घ्या, घ्या, काकी घ्या.
आजी घेतलं का काकी घेतलं?
कुठे गेली माझी सासू? आई नाव.
ते बसले जाऊन तिकडे.
आईंना पण घ्यायची, त्यांना कसं विचारताय तुम्ही? नाही, मला एखादं कोणीतरी सांगायला पाहिजे ना.
असं कसं?
सांगायचं नाही कोणाला, तुम्ही म्हणा.
जयंतीने आपल्या मनात घ्यायचं. हा. फुटू द्या, खावा. सत्यनारायणच्या पूजेत पुढे ठेवते अगरबत्तीचा पुडा, विनायकरावांच्या नावाने हातात भरला मी हिरवा चुडा. चला आता. हा.
सुरुवात आहे, सुरुवात. असं सुरुवात.
ऐकायला बसलो आम्ही.
हो, उगा कुठे गेल्या ना.
विशालरावांचे नाव घेते, संसार करीत सुखाचा.
अरे वा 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 वा.
तुम्ही एकटी नाही घेतली बघा, कसं होईल?
चल मेरे घोडे टिंगडी टिंगडी. तिला नाव भरपूर येतं.
पुढच्यांचं घेतात, त्यांनी हातात घेतात.
अरे वा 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 वा. छान छान.
आकाशात उडतो पक्ष्यांचा थवा, उमेश रावांचे नाव घ्यायला उखाणा कशाला?
उखाणा हवा कशाला नाही म्हणायचा, हवा उखाणा. चला.
काकू एकच बोला.
लग्नाच्या टायमिंग मला बोलले होते, मला येत नाही.
आम्ही नव्हतो लग्नाला.
अहो खरंच नाही येत.
हो घ्या.
अहो नाही, खरंच येत नाही.
तसं नाही म्हणायचं, वर टेपचे गाणे ऐकलं ना, घ्या ना.
एक सिंपल नाव द्या, सिंपल.
नाहीच येत हो खरंच.
ते तुमचं सांगा, तुमचं महादेवाच्या काय?
हा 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 महादेवाच्या पिंडाला बेल टाकते वाकून, काहीतरी बोला.
हा हा, बोला की.
अहो, भाजीत भाजी म्हणा.
हा
बोला तुम्ही.
तुझं सांगू तर दाखवा त्यांना.
हा, भाजीत भाजी मेथीची.
बोला की.
हा.
भाजीत भाजी मेथीची, टिंब टिंबराव माझ्या प्रीतीची आहे, असं काहीतरी.
हा, घ्या हो, घ्या.
भाजीत भाजी मेथीची, दीपकरावांचं नाव घेते.
मी त्यांच्या प्रीतीची.
मी त्यांच्या प्रीतीची.
मी त्यांची प्रीतीची.
अरे वा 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 वा.
इथेच आमच्या सोसायटीमध्ये हळदी कुंकूचा कार्यक्रम होता आणि उखाणे वगैरे घेतले आणि छान वाटलं, सर्वजण एकत्र होते. तर जेवण वगैरे झालं, भांडे आवरले, किचन सर्व आवरून झालं. वाजले आहे 9 वाजले. आद्विकला पण खाऊ घातलं, पण त्याला त्रास होत होता, जास्त काही खाल्ला नाही. तर असं होतं. आणि ती रेसिपी नक्की तुम्ही ट्राय करा, एकदम झटपट होते आणि खूप टेस्टी पण भाजी लागते, भाकरीसोबत खूप छान लागते. तर असं होतं. आणि आद्विकला जरा आज तरी ठीक आहे जरा, त्या अद्रक आणि मरच्याने बराचसा फरक पडलेला आहे. आणि आता चला, मला पण लवकरच हळदी कुंकू ठेवायचं आहे. आद्विकचं शेवटचं बोरनाण राहील लास्टवालं, ते पण छानसं मला करायचं आहे. आणि चला मग आजचा हा व्हिडिओ इथंच एंड करते. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.